सिद्धनाथ यात्रेदिवशी बार बंद राहणार का? ड्राय डेला बार बाहेरून बंद, आतून सुरूच. हॉटेल आणि ढाब्यावर होणारी अवैध दारू विक्री रोखली जाणार का? कारवाईबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यावर पट्टी. लाखो भाविकांचे आराध्य दैवत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी रथोत्सव सोमवार दोन डिसेंबर रोजी संपन्न होणार असून दरवर्षी यात्रेदिवशी जिल्हाधिकारी dry-day जाहीर करतात. मात्र या ड्राय डेला बार मालक वाटाण्याच्या अक्षता दाखवत बार खुलेआम सुरू ठेवत असल्याची नेहमीची वस्तुस्थिती आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सुद्धा याकडे कानाडोळा करण्याची जणू अलिखित प्रथाच आहे. माण तालुक्यात म्हसवड हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. सिद्धनाथ रथोत्सवासाठी महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र आदी राज्यातून मोठ्या संख्येनं भाविक हजेरी लावत असतात. यात्रेदिवशी म्हसवड शहर व परिसरातील बार व परमिट रूम दिवसभर व रात्री उशिरापर्यंत सुरूच असतात. हे बार बाहेरून बंद असले तरी आतून सुरूच असतात. त्यामुळे यात्रेदरम्यान dry-day दिवशी रात्रीही उशिरापर्यंत धिंगाणा सुरूच असतो. तो रोखला जावा अशी मागणी सामान्य जनतेतून होत आहे. याबाबत उत्पादन शुल्क विभागासह संबंधित विभागाचे यात्रा काळात दुर्लक्ष होत असल्याचं निदर्शनास येत आहे. यात्रा काळात dry-day दिवशी मद्यविक्री होत नसल्याचं सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात मात्र मद्यविक्री राजरोसपणे सुरूच असते. म्हसवड शहराकडे येणाऱ्या सर्व मार्गावर ढाबे व हॉटेलची संख्या वाढली असून यामधून जेवणाच्या नावाखाली अवैध मद्यविक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. या कोणत्याही हॉटेलला अधिकृत परवाना नसताना सुद्धा ही मद्यविक्री कोणाच्या आशीर्वादानं होते? या मगरूर व्यावसायिकांना कोणाचं अभय आहे? अनेक हॉटेल आणि ढाब्यांवर चक्क बोगस दारू विक्री सुरू असल्याचंही समजत असून ही बोगस दारू नक्की येते कुठून याचा शोध नक्की लावणार कोण? राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यावर काय पट्टी बांधली आहे का, असा सवाल विचारला जात आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी जिल्हाधिकारी दोन डिसेंबरला यात्रेदिवशी संपूर्ण दिवस दारूबंदीचा आदेश जारी केला जाईल. मात्र त्या दिवशी त्या आदेशाचं पालन होणार का? ऐन यात्रा काळात बार मालक दारू विक्री बंद ठेवत नाहीत, तसेच अवैध दारू विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे संबंधित प्रशासनाकडून यावर आळा बसणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.